साहेब, सुरू करो.
राम राम. पवन चव्हाण, कुर्डुवाडी. आपण सर्व समाज बांधवांना कुर्डुवाडी समाजतर्फे इम आमंत्रण करेलचं की हे छो एप्रिल प्रतिज्ञामुक्ती दिवस हे आपलं सर्व समाज बांधवांनो एक ऐतिहासिक दिवस दिवस इतिहास या दिवसनं आणि हे इतिहास प्रत्येक महाराष्ट्राना जिल्हा मग कानाकोपराમાં जाणो आणि वनासाठी आपण एक छोटंसं प्रयत्न कुर्डुवाडी समाजतर्फे आम्ही करेलच. आणि हेच विषय आगला टाईमनं कोणता तरी जिल्हा उचलीन दर्यापच व टाईमनं इतर जिल्ह्यामध्ये प्रत्येकी जर दस दस मनुष्य आव्या तर आगला टाईमनं कमीत कमी पन्नास मनुष्य सौ मनुष्य पहिला जिल्हा मावसन, वना आगला वर्ष पाच सौ आवसन, वना आगला वर्ष हजार आवसन व वतीन वसन समाज एक वसन व मग समाज एक होता होता आपल्याला मेळावा लेवानी गरज लागणार नाही. मेळावा लिहिले की आपला जे काही संघटना असत, स काही पंच कमिटी असत, काही संस्था असत व प्रत्येकजण आपला आपला काम करेल असत आणि व मर्यादित मग काम होईल. तर हे माध्यमातून अख्खा एकत्र आव्हान माध्यमचं जर असेल तर आपल्याला छो एप्रिल असणारचं आणि वच माध्यमतीन आपण एकत्र राहीन प्रत्येक जिल्हा मग जर आपल्याला जर आता समजे की आगला टाईमनं
बोलो ना, बोलो.
आगला टाईमनं जर एखादं जिल्हो जर लिहिले समजो जालना जालना जिल जिल्हो लिहिलो तर जालना जिल्हावाला जर आगला टाईमनं कार्यक्रम येतो तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये दस दस मनुष्य गया तरी एक हजार मनुष्यावर तालुकामधील आणि जिल्हामधील जालना मावू शकत. वना माध्यमतीन मेळाव पण तयार वसन आणि एकत्र पण पण अवसन, विचार पण एकमेकांना पटसन आणि एक नेतो एक झेंडो जे विचार करावा लागेल रे विषय ही एक समाज एक नाव एक सदस्य एक संघटन एम जे कावा लागेल.
प्रत्येकानं पॉइंट द्यांचा.
आपला नाव सुमेकवानू सुमेकवानू काही लोकांनो बराच महाराष्ट्रामध्ये मी आजपर्यंत जोयलोच की आपला एकच नाव मेकवानू इमच कधी देते, परंतु आपलं नाव असताना गिसाडी एकोणीसशे एकसष्ट साल जी आडमत छ अजून कोणचं नवीन नाव मेकवानू आपला व मन काय समजा नाही लागे. तू एक महाराज स्वतःना मनोगत व्यक्त करावं लागेल मी की आपल्याला राजस्थान मग गाडोली याते जे आपले छो एप्रिल एकोणीसशे पंचावन्न भारत स्वातंत्र्य आपण भेटेलीच आणि महाराष्ट्र आपल्याला शिवाजी महाराज शस्त्र बनवण्यासाठी आपण जेव्हा हे करीतो साथ देत तर वरून आपल्याला गिसाडी करीन नाव मी केलोच. तर काही आपला समाज बांधव कन पुरावा पंच की राजपूताना गिसाडी करीन काही जागा जमीन देलीच काही लोकांना काही लोकांना जागीरदारी देलीच. तर व टाइम न व पर उल्लेख किंवा आवाज की राज राजपुताना आणि गिसाडी, राजपुताना म्हटला गिसाडी म्हणजे महाराष्ट्र म्हणा गिसाडी. तर राजपुताना जर शिवाजी महाराजना टाइमनं जर शब्द आवतो असेल तर राजपुताना हे राजस्थान मग राजस्थान पहिलं राजस्थान जे टाइमनं नाव पडी व स्वातंत्र्य आपच पडी वना आधी राजस्थान राजपुताना कहता था. पण काही लोकांना वाटत की राजपुताना म्हणजे हम राजना वंशनाचं राजाना येनाचं ओम काही नाहीच. राजपुताना म्हणजे वाहना देशनो एक नाव होतो, छोटा छोटा तुकडा होता पहिला राज्याना, तो वन राजपुताना कहता था. आणि राजपुताना एक घिसाडीचं म्हणजे वाना राजपुताना आता राजस्थान जर गाड्याला करता अशा तर आपण वाना गाडोलियाचं आणि महाराष्ट्र म्हणा घिसाडीचं करीन हमारा समाज नाव हम गाडोलिया घिसाडी समाज करीन देईल.
अभिनंदन, अभिनंदन.
तरी यानंतर जेव्हा जेव्हा आपला आपला महाराष्ट्रामध्ये जेव्हा पण रजिस्ट्रेशन संस्था व्हायला असन तर वो घिसाडी नागर गाडोलिया लगडणू आणि गाडोलिया हे फक्त संस्थाનું नाव राहणारचं, हे काही जात प्रमाणपत्रकનું नाव नाही राहणारचं. जात प्रमाणपत्रकનું नाव तर घिसाडीच राहणारचं. अजून नवीन शोध तुम्ही काही लगडू नको, ही हमारी नम्र विनंतीचं सर्व समाज बांधवनं. जर तुमनं जेनं विचार पटच व चांगलंच, जेनं नाही पटच तर म्या उनाबद्दल दिलगिरी व्यक्त करू. ओमच जे टाइमनं आता हे समाज बांधव आपला या आवेलाचं इथला जमेलाचं तर हे मतीन सर्वजण एक विचार आवासाठं किम प्रयत्न करावा पाहिजे. आपल्याला या केला कोणता कुणा सु काम करील आजपर्यंत, कोण कोणता संघटना सु करील हे पडके टीका न करता जेव्हा तेव्हा आपलं मनोगत का नाही वैयक्तिक आणि समाज नाही तर ते मांडणू इथलीच अपेक्षा करू. जय हिंद, जय राणाजी. सर्व समाज बांधवांना नमस्कार आणि राम राम.
धन्यवाद पवन प्रल्हाद चव्हाण साहेब.
चव्हाण साहेब, पवार पवार पाहिजे.
आपण जे मनोगत मांड्या म्हणजे तुम्हाला मनोगतमध्ये प्रस्ताविक जे आहे कार्यक्रम कारण सुच आणि थोडं बहुत तुम्हाला जे कुर्डूवाडी समाजनं नावबद्दल जे माहिती देलच कोणाबद्दल आम्ही घणा घणा आभार मानोच. कारण की गाडोलिया काय तर जे संसारनो गाडो जे आपल्या माबाप आजा आजा पज्जा पण बोलतात हाई वरिष्ठ मंडळी बैशेलच एवढा तिथं घणा आपण हुशार जे करूच नाही शकता, कारण एवढं होणं इतिहास आणि हे सगळं वाते होणं मालूमच. <clears throat> आता भाऊजी प्रस्ताविक मांडेलच ते एक एक समाज बंधू आगळ आवे ना ओना सुविचारच म्हणजे जे ओना माहिती असेल किंवा समाजबद्दल अपेक्षितच आज सामाजिक कार्यकर्ता पण हाई आवेलाच जे लोक काम करा लागेल ओवे ओनमाय सु बदल करून पाहिजे का, ओनमाय काय अजून चांगलं काय घडू पाहिजे का. आज हे मनुष्य आपण बोलताना हमारी विषय चर्चा करू की आज चांगला बच्चा शिकायला लागेल पण ओना कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी नसना मग ती ओना काही प्रॉब्लेम व्हावा लागेल. तर हे प्रॉब्लेम मग समजा तुम्हाला काय आयडियाचं काही करू शकस का वो पण आपण बोले. आणि आगाले जर प्रोग्राम आपण लिहायचा आपल्याकडे घणा काय आयडियाचं समाज एकत्र का होऊ शकत. हे दिवस आपला निवडानु कारण हेच होतो की आपला हकनो दिवस, आपला गाडोलिया घिसाडी समाजनो दिवस, हे दिवस आपला ती कोण चोरू नाही शकतो. चोरी व्हायला पहिलेच आपण जपा लागेल. हे दिवस जर चोरी होई गयो तर आपल्याला कोणतीच ओळख सापडणार नाही. तर म्या तुम्हाला जेना बोलायचं ना हात उपरा करो किंवा नाव देऊ तुम्हा आपला
सागर.
हा, म्या सागर पवार आ- करमाळा येऊन आमंत्रित करू. सागर पवार करमाळा त्यांचे टाळ्याच्या गजराने स्वागत करावं, कारण एवढा लांबून लोक आपल्यासाठी आलेलाच होनो हौसला अफजाई करून आपलं कामचं.